नमस्कार मंडळी, मी आहे अभिषेक कोहाळ. पब्लिक न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. पन्नास वर्षापासून एकच मागणी, रस्ता द्या, रस्ता द्या, पण शासनाकडून कोणतीही दखल नाही. आता मात्र विद्यार्थ्यांचा संयम सुटला. अहिल्यानगरच्या शेगाव तालुक्यातील नवीन दारफळ या गावात महिला सरपंचाची गाडी थांबवली आणि थेट चिखलफेक केली. हो, चिखलफेक. गावात रस्ता नाही, पाऊस पडला की डबकी तयार होतात. शाळेला जाताना विद्यार्थ्यांचे कपडे, पाय सगळं मातीत भिजतं. अनेक वेळा निवेदन दिली, फोटो काढले, व्हिडिओ व्हायरल केले, पण एकही अधिकारी गांभीर्याने घेत नाही. म्हणून यावेळी विद्यार्थ्यांनी ठरवलं, आमचं दुःख तुम्हाला दाखवायचंच. सरपंच येताच त्यांच्या गाडीपुढे बसले आणि चिखल उचलून गाडीवर फेकला. सगळीकडे एकच चर्चा, दहिफळच्या विद्यार्थ्यांचा संताप. आता थेट मुख्यमंत्र्यांकडे केली मागणी. विद्यार्थ्यांनी शासनाला पंधरा दिवसांची मुदत दिली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार रस्ता झाला नाही तर पुन्हा आंदोलन पण यापेक्षा तीव्र करू. काय आहे सत्य, चला पाहू या व्हिडिओच्या माध्यमातून.
सरपंच, खाली उतरा. सरपंच आणि सरकार काय झोपले काय? आमची इथं हलवून राहिले रस्त्याला.
आणि सरपंच, आम्ही शाळेत येणार नाही, ते शाळेत घालावं लागत.
आणि वीस रुपये दंड बी द्यावा लागतोय.
एवढा रस्ता. आता वीस वीस आणि पन्नास पन्नास रुपये दंड असताय का?
रस्ता कधी करायला तुम्ही म्हणले होते, उन्हाळ्यात सुट्टीत निघणार सरकार का प्रेस आहे.
करू राहिला ना बाई, प्रयत्न मग चालू आहे ना ग.
करा ना मग लवकर, आम्हाला इथं कसं हलवून राहिलं ते आमचं.
मला कंटाळा येऊ राहिला आमचा शाळेत जायचा.
मुख्यमंत्री साहेब, मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, आम्हाला रस्ता करून द्या.